बापा बापा, एसीचा एवढा पावर, पुरी खोली थंडी गार होऊन गेली. हा मोहिनी, हाय मोहिनी, केवढी झोपली ते, गार घोर झोपली. आणि हे कोणती झोपाची पद्धत होईची? असं कोण झोपते? हा, पोट दुखते म्हणते मग माया, आणि झोपते बा कशी. थोडीशी अक्कल नाही इले झोपायची का कसं झोपलं पाहिजे. सरळ झोपाव आपलं, कडावर झोपाव. हे कोणतं झोपणं हिचं? हं? आणि मग मला उलिशा उलिशासाठी पैसे लावायला लावते, दवाखान्यात न्यायला लावते, जसे काही पैशाचं झाडच आहे. धरलं हलवलं का पाडले पैसे आणि वेचले, अशासारखं काम आहे मोहिनीचं. आणि ह्या खोलीत काय करून राहिली हे मोहिनी? अय मोहिनी.
राजेशजी, कधी आले हो तुम्ही? एवढ्या लवकर कशा आले आज वापस?
ते सोड, पहिले मला सांग, एवढा थंड एसी झोपून राहिली तू, मग तर म्हणतो मला सर्दी झाली, बिमार झाली. एवढा एसी पाहिला होता काय कधी? एवढा फुलचा फुल करून दिला, पुरी खोली पाहिजे कशी थंडीगार झाली. पहिले तर थंडीचं वातावरण आहे आता.
अहो राजेशजी, आता चालू केला मी. माहित आहे काय, फल्ली गरमी होऊन राहिली होती. मग म्हटलं आता चल चालू करतो म्हटलं थोडा वेळ, आणि झोपतो तो डोळ्यास लागून गेला माया, तर रूम झाली थंडीगार. बंद करून देतो मी आता, थांबा.
तुझ्या गरमीची ऐशी तैशी, तू या खोलीत काय करून राहिली एवढं सांग मला पहिले.
काय करून राहिली म्हणजे? खोली बदलवली, खोली बदलवली मी. मला लहान होऊन राहिली होती खोली. मग मी म्हटलं बापूजीले, तुम्ही म्हटलं नाही तरी एकटेच आहे म्हटलं, परी काही आहे नाही म्हटलं, हे खोली देऊन द्या म्हटलं मला. उद्या चालून मला बाळा गिडासाठी मग खोली खोली मोठी लागेल काय?
अन तो तो कुठं राहील मग?
काय हो राजेशजी, डोकं नसल्यासारख्याच गोष्टी करता तुम्ही. मला म्हणता बाबा डोकसच नाही तुले, आणि तुम्हाला किती डोकसं आहे तुम्ही सांगा बरं. हा, मी जर त्याची खोली घेतली तर त्याला तर माझी खोली दिली असेल ना, आपली खोली दिली त्याले. त्याला म्हटलं तुम्ही तिथं राहा, त्याचं सामान तिथं नेऊन ठेवलं. ते म्हणे माझं सामान ठेवून दे जा म्हणे वहिनी तिथं, आणि तुमचं घेऊन जा म्हणे इकडे, असे म्हणे. ते ड्युटीवर गेले ते आज.
ड्युटीवर गेला काहून? तो तर जात नाही म्हणे सध्या.
मला नाही माहीत, मी काय त्याची काही चौकीदार नाही, मला विचारून राहिले तुम्ही.
कायच बोलाय मॅट बायकोसोबत, जाय झोप.
पहिले बोलते मग म्हणते काय बोलावं म्हणते, पहिले आपलं डोकं खराब करून देते. हा, एसी एसी साठीच करते. आता पण त्या परीनं एवढा मोठा एसी चालला, तिला कोणाने म्हटलं. आणि बस मोहिनीनं काही केलं का आली याच्या जीवावर. सारा मोहिनीसाठी दाडा या घरात. मोहिनीनं उपभोग नाही घेतला पाहिजे फक्त कोण्या वस्तूचा, बाकी सगळे ना घेतला चालते. मोहिनी होय, मी ऐकतो का तुम्हाला? हा, मला एसी चालवा जरी ते एसी चालवून मी. हा, भरा नाही तर नका भरू बिल, मला नका सांगू, भराच लागेल तुम्हाला, नाही तर काढून ठेवा एसी तुमच्या घरातले, नाही लावत. झोपून राहतो आता, झोपली नाही तर मला अजून कामाला लावन, त्याच्यापेक्षा झोपली राहिली तर मला आराम करून राहिली. ह्याच तर एक फायदा झाला माझ्या आता. मला जेव्हा मनात आलं तेव्हा आराम करू शकतो मी, पोट दुखते पोट दुखते बहाणा करू शकतो. मोहिनी, अ मोहिनी, मोहिनी हो, काय म्हणते काय म्हणते आता वैशाली ताई, निरा आवाजच देत राहते जेव्हा पाहिलं तेव्हा, झोपूनच राहतो आता, नाटकच करतो झोपाचं. मोहिनी, अ मोहिनी, बाप्पा सकाळपासून झोपलीशी झोपलीच आहे हो, काहून तब्येत नाही का चांगली तुई? अ मोहिनी. जाऊ दे, गारकूर झोपली आहे वाटते, बरं नाही वाटत असून दिले, नाही सांगत तिले काम. म्हणत होती का आता ताटं गिटं वाढून दे बापा, सारं तर झालंच आहे आता, नाहीच उठून तर काय करू मी, जाऊ दे मीच करून घेतो. पण जेवली नाही, नाही काही खाल्लंही नाही ना आज. आता बाई आले काय सगळे, देऊ काय वाढून मग? हो, पण ती कुठे गेली महाराणी? झोपली काय? केलं काय अजून नाटक? हा तिच्या बाई काय कराव, अंगात निरे नाटकच भरले आहे. आत्ता तर काय म्हणते राजेश सोबत एवढी बोलून राहिली होती जोरा जोरानं. आता बाई मी आता तिला नाही आवाज दिले, उठली नाही ते, गारगोट झोपली आहे चांगली. मी म्हटलं आता काही दुखून राहिलंच नाही, तर झोपली म्हटलं. जाऊ दे म्हटलं, झोपू दे आता, राहू द्या ना, झोपू द्या ना, झोपते तर करू द्या आराम. अव आतापासून कोण आराम घेत असते वैशाली?
सातवा आठवा महिना लागल्यावर आराम घ्या लागते. आतापासून कोणती बाई होय बापा आराम घेते आणि कोण जाऊच्या भरोशावर आराम घेत असते? आणि तू कोणती जाऊ आहे बापा? तिला आतापासून एवढा आराम देतं, खरंच ती लेकरू झाल्यावरही काय काम करून काय मग? हा म्हणून मग लेकरूच लढते मग, नाटकं येते एक नंबरची, कामी लावत जाई तिला जराशी. मग काय करू आता बाई, तिला काय ओढत आणू मी? झोपलीच आहे ते गारगोर, तर काय म्हणू तिला, उठच म्हणू जबरदस्ती ना. तिला तर जेवासाठी उठवलं, उठलीच नाही ते, काय करू मग? काय उठन जेवासाठी? खाल्लं असून खोलीतल्या खोलीत खाच आणूनच ठेवते ते. लय चतरी आहे ते, तुझ्यासारखी नाही आहे. तू राही आपली साधी सुधी, हे नाही आहे साधी. हा तिला साधं समजायचा प्रयत्न नको करजो वैशाली, तुला सांगून देतो. तुला फिरवते म्हटलं ते अशी गर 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 गर. हा आणि तिच्यावर जास्त भरोसा करू नको. दुखते दुखते रोजच नाटक लावून ते, रोजच नाटक आहे म्हटलं तिचं, माय दुखते माय दुखते. मग काय एकटीच सावळशील का सारा गावाचं?
का गो नेली पोरगी? मग पैसे द्या ना मग बाकीचे, रोख रक्कम द्या बाकीची.
रक्कम कायची रक्कम देऊ बी तुले? हा पोरगी कुठे आहे? पोरगी पोरगी दाखव पहिले. पैसे घेऊन घेतले हरामखोरा, ऍडव्हान्स उचलून घेतलं ना, पोरगी गायब करून टाकली. कुठे आहे पोरगी? पोरगी पाहिजे पहिले.
कायले पोरगी तर मी घरी सोडून गेलो होतो, मी थोडी घेऊन गेलो पोरगी. आणि तुम्हाला सांगितलं होतं घरून पोरगी घेऊन जा म्हणून, मग अशी कशी गायब झाली? मॅने केली गायब, इथंच होती पोरगी आणि तिला सांगितलं होतं तुमच्यासोबत जायसाठी, मग खोटे बोलून राहिले तुम्ही. पैसे नाही दिले, द्यायला लागले पाहिजे म्हणून, पैसे द्या पहिले.
तुला सारख्या मतानं सांगतो, पोरगी देऊन दे. काय 10 लाख रुपये घेतले म्हटलं ते, नाही तर पैसे वापस कर लवकर आत्ताच्या आत्ता. हा असा खोटा नाटा बोलू नको, तुला आत्ता सांगून देतो, माझ्या बॉसला खराब आहे म्हटलं. तुला सोडणार नाही म्हटलं कोणी, लक्षात ठेव तू. हा अश्विन तर कुठचा काही कायचा प्रिन्स आहे का ढिन्स आहे तर, पण पैसे पैसे वापस कर पहिले, नाही तर पोरगी दे. पोरगी गायब केली.
अरे कुठून देऊ मी पोरगी? आहेच नाही माझ्याजवळ पोरगी. तुम्ही तुमच्यासोबतच गेली पोरगी, तुम्हीच नेली. आता पैसे द्या नाही लागले पाहिजे म्हणून असे बोलून राहिले. पैसे द्या पहिले माये, जेवढे कबूल केले तेवढे पैसे द्या. 70,000 रुपये द्या मला, 70 लाख रुपये. 80 कबूल झाले होते, 10 लाख दिले, 70 लाख रुपये द्या आता.
अबे साल्या, पैसे खाऊन बसला आणि खोटा बोलून राहिला. चल पोरगी काढ लवकर, नाही तर आता असा धुतो तुले, असा असा मारतो की नाही, असा असा मारतो का तुले हालत वैकून येईन म्हटलं तू. पोरी विकून राहिला साल्या, अन काय म्हणते पैसे खाऊन राहिला लोकांचे.
अरे बा भाऊ, तुम्हाला काय सांगू मी, पोरगी नाही आहे घरी. मैं म्हटलं तुमच्यासोबत गेली ते, मी घरी आलो तुम्हाला दिसलीच नाही. मग काय समजून मी याचा अर्थ? तिला म्हटलं होतं ना ते भाऊ आले म्हणजे चालली जातो म्हटलं, तिला हे थोडी सांगितलं मी विकलं म्हणून.
मग कुठं गेली पोरगी? गेली कुठं? गायब केली का त्या?
मला तर वाटते राजे हो, तिला काहीतरी भनक लागली, ते गायब झाली, पळून तर नसून गेली.
शिवत्या नको बनवू बे. हा ते काही पळून नाही गेली, कशी पळून जाईन? बाहेर माणसं लावले होते ना, अशी कशी पळून, कुठून पळ्या?
बरं बरं शोध लावतो मी, पाहितो विचारून माझ्या मित्राला, त्याला लक्ष ठेवायला लावलं होतं.
लवकर शोधला आणि पोरगी आणून दे मला, नाही तर पैसे वापस कर मला लवकर.
पण परी गेली कुठं असन? इले तर म्हटलं होतं या माणसासोबत जाजू म्हणून, इले भनक लागली असन मी विकलं म्हणून बहुतेक, म्हणून तर हे काय म्हणते तशी लय हुशार आहे नाही, कुठून ना कुठून गायब झाली हे. पण तिचा साथ कोणा ना कोणा दिला नक्की, एकटी तर एवढी हिंमत दाखवू नाही शकत परी. ठीक आहे, राजूच्या घरी जाऊन पाहतो आता. राजू, अ राजू, राजू रे.
या या प्रिन्स बाबा, आमच्या घरी बा, गरीबाच्या गरीबाच्या झोपडीत कसे काय आले बा तुम्ही आज? अबे साल्या, नौटंकी नको करू, पहिले सांग मला परी कुठे गेली? परी मले काय माहित बे परी कुठे गेली तर? तुले माहित असन परी तुई घर तुय, आणि मला विचारून राहिला परी कुठे गेली म्हणून. तुले म्हटलं होतं ना तिची निगराणी करतो म्हणून, मग तुझ्या भरोशावर सोडून गेलो होतो ना तिले, ते आता गायब नाही केली तिले. काय लेका, मित्रावर भरोसा नाही तुले? त्या घराच्या बाहेरच बसलो होतो मी, कुठं हल्लो नाही म्हटलं. आता आलो फक्त घरी जेवासाठी. का रे राजू, मग गेली कुठे ही? घरात तर आहे नाही का? आणि ते माणसं आले होते ते म्हणे आम्ही नेली नाही म्हणे, मग कुठे गेली असं नाही का? आहेच नाही घरात, गायबच झाली तिथं. अबे तिले भनक लागली असन तू इकून राहिला म्हणून, म्हणून असं नाही गोष्ट गायब झाली असन ते. अबे लेका, आता काय करू मी? मी 10 लाख रुपये देऊन चुकलो लेका ॲडव्हान्स त्याच्या जवळून. अबे त्यात तू पहिलेच सांगितलं होतं तुले मी, तू गलत काम करून राहिला म्हणून, ऐकलं नाही लेका त्या. आता मी काय सांगू तुले? आता त्याचे पैसे वापस कर, नाही तर मग परीले शोध आणि आणून दे त्याले. नाही लेका, परीले शोधा लागन. तिच्या बापाच्या घरी तर जाऊ शकत नाही ते, ना सुमितच्या घरी जाऊ शकत. मग कोण अजून तिला सहारा देणार? पाहत लागन, पण जो देणार असेल ना तिला सहारा तो पिटला म्हणून समजतो आता. हा शोध मग, मी शोधू लागतो. हा चल बरं.
अशी आहे प्रिन्सची हकीकत. मी आतापर्यंत खोटंच समजून राहिली होती. हा पण मी राजूवर विश्वास नाही केला आणि याच्यावर एवढा भरोसा करून आली मी. सगळं सोडून आली, नवऱ्याला सोडून दिलं, वडिलांना सोडून दिलं, तरी पण ह्या माणसानं मला असं केलं, विकून टाकलं मला थोड्याशा पैशासाठी. म्हणजे याला फक्त प्रॉपर्टी पाहिजे होती, माझी काहीच गरज नव्हती. पण माना लागल राजूले बाबा, राजू किती चांगला का त्यानं मला वाचवलं, या सगळ्या गोष्टीतून त्यानं मला वाचवलं. एवढं मी त्याला बोलून सुद्धा आज त्यानं त्याच्या घरात मला जागा दिली, नाही तर मी कुठं गेली असती आणि माझी हालत काय झाली असती. प्रिन्सनं तर मला पूर्ण विकून टाकायचा प्लॅनच बनवला होता, पैसे पण घेतले माझे. आता आता कोण विश्वास करणार अशा मुलांवर? म्हणून तर मी म्हणतो कधीच कोणत्या मुलीनं एवढा विश्वास करू नये आणि आपलं सगळं सोडून त्याच्याकडे जाऊच नाही. राजूचे उपकार मी जीवनभर विसरू शकत नाही. राजू आला तो? काय म्हणे रे तो? हा शोधायला चल म्हणे परीला आहे ना, परी आहे ना म्हणे घरी. पहा बरं किती प्लॅनिंग केली रे त्यांना मला विकायची. बरं झालं आज तू मला जागा दिली आणि त्याचा चेहरा असली दाखवून दिला, म्हणून आज मी इथपर्यंत आहे, नाही तर आता कुठं राहिली असती मलाही माहित नव्हतं.
हो त्याला काही शंका आली नाही म्हणा इथं आहे म्हणून तू. पण परी काही ना काही आपल्याला हे लावा लागन बा. जास्त दिवस तू इथं राहू शकणार नाही. मी इथं ठेवायला तयार आहे असं म्हणू नको की मी तुला जाय म्हणतो म्हणून, पण माहिती आहे का त्याला कधी ना कधी डाऊट येईन म्हटलं. हां की कधी ना कधी तो जर समजा अंदर आला किंवा काही तर मी कितपर्यंत वाचवू शकन तुला? आमची मैत्री तर तुटनच तुटन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो माहिती आहे का तुलाही घेऊन जाईल, मग काय करशील तू? मैत्री तुटली त्याचा गम नाही आहे मला, पण माहिती आहे का तुले नेईन आणि विकून जर त्यानं दुसऱ्याला टाकलं तर त्याचं खूप दुःख होईल म्हटलं.
हो रे, काय करू पण मी आता कुठे जाऊ, काय करू, मला काही समजतच नाही आता.
परी तू एक काम कर, सुमितले फोन कर. सुमित तुले कसं एक्सेप्ट करणच म्हटलं.
राजू, मी कोणत्या तोंडाने त्याला फोन करू रे? मी कशी वागली त्याच्यासोबत, काय काय केलं, तो कसा मला माफ करणार आहे? हा, एवढ्या भर कसं कोणी हे करणार आहे रे? कसं मी त्याच्यावर आता हे करू? आणि त्यात तो माझ्यावर विश्वास तरी कसा करणार? मी किती बोलून त्या घरातून निघून आली. त्याची पूर्ण घरात बेइज्जती करून टाकली रे मी.
काहीच होत नाही परी, ह्या अशा माणसांच्या तोंडी लागल्यापेक्षा सुमित जवळ गेलेली तू केव्हाही बरी. केव्हाही चांगलं म्हटलं. तिथून तुला हा कधीच आणू शकत नाही, तिथून तुला बैलव फुसलवू शकत नाही, इथून तो केव्हाही नेऊ शकते तुला. म्हणून म्हणत आहे परी मी, तिथं तू सेफ राहशील. आणि राहिलं त्याच्यासोबत गोष्ट करण्याचा, तर मी स्वतः बोलतो म्हटलं सुमित सोबत.
बोलशील का तू? पण तो तुला म्हणणार ना की तू परीला कसं ओळखतं काय, असं म्हणेल नाही का तू?
बाकी तू माझ्यावर सोडून दे, तू काही त्याचं टेन्शन घेऊ नको, मी बरोबर करतो. मला भाऊ मानलं ना तू? माझी बहीण आहे तू आजपासून, तुझी रक्षा करणं माझं कर्तव्य आहे.
बरं ठीक आहे ना मग.
आणि हो परी, लक्षात ठेव, उद्या आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊ, याची कंप्लेंट करू. हां, हा असा मोकळा फिरायला पाहिजे नाही म्हटलं, लक्षात ठेव.
हो रे राजू, मी पण तेच विचार करत आहे. त्याला की नाही पोलिसाच्या ताब्यात द्यायचं आहे आपल्याला, कारण आता ते जेसिका नावाची मुलगी नाही का, ते पण त्याच्या मागे पुढे फिरत आहे. कधी काही झालं तर तिला पण विकू शकते तो, काय सांगता येते. अशाने खूप मुलींच्या म्हणजे जीवन तो बर्बाद करू शकते, म्हणून त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलंच पाहिजे. असं त्यांना आज माझ्याशी केलं असं कोणासोबत केलं नाही पाहिजे पुन्हा.
हो, पण आपल्याला पहिले आपल्या मागं चांगलं हे लागन ना प्रोटेक्शन, म्हणूनच म्हटलं पहिले सुमित सोबत बोलू आपण, नंतर मग काय करू, नंतर पोलिसात जाऊ आणि याची सगळी हकीकत सांगू आणि याला पोलिसांच्या ताब्यात करून देऊ.
हो ठीक आहे ठीक आहे, ये तू सोमीसोबत बोलून. हा मोहिनीचे बाबा, एखादा फोन नाही केला मोहिनीला आपण नाही? हा ना तिचा फोन आला हो एवढ्या दिवसापासून.
काहून तुम्हाला फोन नाही येऊन राहिला का तिचा? दिवाळी आली नाही बेटी यंदा. काहून काय झालं? काही बरोबर आहे ना म्हणते तिच्या घरी तब्येत गिब्येता बरोबर आहे म्हणते सगळीच्या? तुम्ही तर दोघी माहिती की बोलतच राहता रात दिवस, मग तिला तर सांगितलं असंच ना काय झालं काय नाही म्हणून.
नाही हो, मला फोन नाही आला तिचा. इथून गेली का नाही तेव्हापासून एक फोन नाही आला म्हटलं तिचा, मग मला कसं माहित राहील?
फोन आला नाही असं कसं? फोन तर रोजच येतो तुम्हाला दिवसातून 4 वेळा, मग आता फोन आला नाही म्हणते एवढ्या दिवसाचा तोही?
नाही ना, ते इथून कधी नाराज नाराजच गेली, तिला कामं गिमं करायला लावले कधी म्हणून ते नाराजच गेली इथून. तर मला फोनच नाही केला तिनं, तिला माय राग आला असन. तर मग आता काय करू तुम्ही सांगा. दिवाळीच्या समोर आली, तिला म्हटलंही नव्हतं मी चाल म्हणून, जबरदस्ती आली माय मागं लागून. अन हे खात नाही ते खात नाही, एवढे नाटके कोण सहन करा हो? तिच्या घरी मार आहे भरलं, आपल्या घरी आहे का एवढं? आपण कुठून करावं तिचे शौक पुरे एवढे? मग मी तिला कामं गिमं करायला लावले तर चाललीच गेली ते राग राग. पण आता मला असं समजलं का ते हे आहे म्हणून, काय म्हणते प्रेग्नेंट आहे म्हणते बापा. तर म्हटलं पाय पोरगी आली नाही, एखादा फोन नाही केला, माय बापाला सांगावं खुशखबरी असंही वाटलं नाही तिले.
काय बोलता खरंच? तरी आपल्याला माहित नाही एवढं खुशीची गोष्ट. बरं मी जातो उद्या, काय भेटीला जातो पोरीच्या, आणि येतो म्हणून तर देऊ शकतो 4 दिवस. आता भांडजा नका तिच्यासोबत, जराशी सेवा कर जा तिची, अन जरासं काही खा प्याचं बांधून दे जा चांगलं चांगलं. हा, कारण कसं आहे खाली हात कसं जाऊ पोरीच्या घरी, काय म्हणतील तिच्या घरचे, असं चला म्हणे तिचा बाप खाली हात म्हणून.
हो मी आली असती हो, पण आता काय म्हटलं येऊ तर राहू द्या, आता मी काही येत नाही, तुम्हीच जा. तिच्यासाठी कधी बेसनाचे लाडू करून देतो आज ताजे ताजे, तिले लय आवडते, घेऊन जा जा एका डब्यात भरून, ते खाईन ना घरातल्या लोकांना देजो म्हणा, असं सांग जा तिले.
बरं बरं ठीक आहे, करा मग आज करून ठेवा काय काय द्यायचं आहे तर, आणि घेऊन जातो मी पोरीच्या घरी आणि येतो म्हणून घेऊन येशील तिला 4 दिवस राहू दे जा इथं.
आता काय आणताय आता अजून मग आली तर जाईनच नाही ते डिलिव्हरी होईपर्यंत, डिलिव्हरी गिलिव्हरी होऊ द्या तिची तिथंच आणि मग आणू तिले.
नाही पहिली डिलिव्हरी तर मायबापाच्या घरी करायला लागते ना, मग काहून तिथं काय ठेवता तिले?
अहो तुम्हाला माहीतच नाही, तिच्या घरचे पैसेवाले लोक आहे, आपल्याजवळ एवढा पैसा आहे काय? कुठून लावा आणि पुरीला एवढा मोठा पैसा? लय पैसा लागते आजकाल दवाखान्यात, तुम्हाला काहीच माहित नाही. आपल्यावरच लोटून देईन तिची सासू सारा खर्च, मग त्याच्यापेक्षा राहू द्या तिले डिलिव्हरी होईपर्यंत तिथंच, आणि मग झाल्यावर घेऊन येऊ. झाल्यावरचा खर्च आपल्याकडून होते झेलणं, आताचा खर्च नाही होत आपल्याकडून.
असं मग काय होते मग खर्च केला तर? आपलीच लेक होय ना, आपल्या लेकीसाठी खर्च करायला काय मागं पुढं पाहायचं? आणि आहे नाही का आपल्याजवळ एवढं काही भीक मागायला लागलो का आपण? तर आपल्या लेकरासाठी खर्चही करू शकत नाही काही बोलता. काय करता ते पैसा काय उरावर बांधून न्यान का मेलो गेलो तर आपल्या लेकराच्या कामी नाही पडन ना.
बरं बापा जा, तुम्ही ना तुमच्या पोरीसारख्याच आहे, काय बोलावं आपण आता.
हा जास्त डोकं नका चालवत जाऊ, बरोबर करतो मी. हा आपल्या लेकरासाठी नाही तर काय मग काय जमा करून ठेवता काय? जमा पुंजी कोण खर्च करून ते आपण चाललो गेलो म्हणजे मग तर शेवटी त्याच खर्च करून का नाही, त्याच्यापेक्षा आता लावा ना त्याला आहे तर.
आवा तर सारा पोरेवरच लुटून देता काय? पोरासाठी काय ठेवा मग? पोरग काय कर, पोराला काय झुनझुना वाजवायला लावता का मग? पोरासाठी तर काही ना काही ठेवा लागेल का नाही? काय म्हणून तो सारा पोरेवर लुटून दिलं म्हणून, माझ्यासाठी काय ठेवलं म्हणून तुम्ही करून म्हणून मग?
होते होते त्याच्यासाठी होते. हा तो नोकरीवरच लागते आता, एवढा शिकला एवढं सारं झालं, एवढा परीक्षा देऊन राहिला नोकरीवर लागला म्हणजे काय करून तो एवढा मोठं याचं? आणि पोरीच्या आडी अडचणले दुखाले नाही आपण तर मग कायसाठी आहे मायबाप? मायबाप कायसाठी असते? सासू सासरे टोमणे मारते मग पोरीले, आम्ही केलं आम्ही केलं. हा जे मायबापाचं करतोय ते मायबापानच करावं, जे सासू सासरेचं आहे का नाही ते सासू सासरेनच करावं. असं थोडी त्याच्या घरची करते करते म्हणून काय मग आपण आपलं कर्तव्य भुलून जाऊ काय? हा ते तो माणूस नाही मी स्वतःचे कर्तव्य भुलणं आणि आपला पैसा आपल्याजवळ ठेवणं, ते जमतच नाही मला. माझ्याजवळ 2 पैसे कमी असले चालते, पण मी माझ्या लेकराचं बरोबरच करतो. तुम्हाला काही कमी आहे का सांगा, तुमचंही बरोबर करून देतो. लय कमवून ठेवलाय मी काही खाली हात माणूस नाही हो.
आणि मग ती इथे एवढे दिवस येऊन बसली म्हणजे कोण करण हो तिचं? हा तुमच्या पोरीला नीर आहे तर जागेवर पाहिजे मग सारं, उठत नाही जराशी, जागची हालत नाही म्हटलं.
तुम्ही कायलेच टेन्शन घेता त्या गोष्टीचं, एक बैल लावून देईन मी. तुम्हाला सांगितलं ना पैशाची कमी नाही आपल्याजवळ, तुम्ही त्याची चिंता करू नका.
काय बाबा माणूस हा म्हणते ना वय झालं का म्हणते, काय होते म्हणते, तसं तशासारखा झाला बापा माणूस. कुकडला कुकडच बोलून राहिले जसे, कुठून आणते काय माहिती एवढे मोठे पैसे कुठून आणून येतो. जाऊ दे मला काय करायला लागते, करतो म्हणते तर करा, जेव्हा म्हणून कधी मला मी काय करू म्हणून आता तुम्हीच म्हटलं होतं म्हणून असं. सरला बहीण काही म्हटलं नाही का हो तुले, बाहेर चालली का काही म्हणून? हा घरातच राय काही म्हटलं नाही काय नाही म्हणून ते मी काय काय त्याची काय बांधली थोडीच आहे, मला काय त्यानं कुठाला बांधून ठेवलंय काय, का जाऊ नको म्हणते म्हणून कुठं? मी काही ऐकत नसतो काकू कोणाची. नाही हो, पण आता इथे येऊन बसली तर असं नाही झालं पाहिजे बापा, का इथे येऊन बसली तर काही शिकवते काय सुमन म्हणून.
नाही तर माझ्या सुनीला शिकवतेस बापा, असं राहते लोकांचं मग. अहो काकू, ह्या भ्रम राहते लोकांचा, कोणी कोणाला शिकवत नसते. आजकालच्या पुरी तशाच हुशार आहे. मला काही समजत नाही काय? माझ्या डोक्यात काही दिमाग नाही का? मला समजत नाही कसं काय करावं लागते म्हणून? आणि तुम्ही काय शिकवान मला? तुम्ही काय आमच्या घराचं तर भलंच आहे तर मग तुम्ही शिकवान काय मला काही? मग नाही तर काय माय, माया कोणी होत ते चोनके धंदे मी करतच नसतो. मला काही सांगत असलं कोणाला तर चांगलं सांगतो मी, कोणाच्या सुनवाई दिले खराब तर बिलकुल सांगतच नाही. हा हा, आता तू येऊन बसली म्हणून मी इथे येऊन बसली, नाही तर मला भल्लं भेव लागते कोणाच्या सुनाईजवळ जाऊन बसायचं. का हो काकू, त्या पुष्पा काकूला सुनाई म्हणते, अजून तर डोळ्यानं दिसली नाही कशी आहे तर सून त्याची. काय दिसन माय, सासूलेच तर दिसल्या नाही सारखी आहे सून ते, तर आपल्यासारखेले काय दिसन? येतच नाही तर कधी लग्न झालं तैची आली नाही ते, जे गेली तिथं मुंबईत राहिले तेव्हापासून आली नाही म्हटलं. तर मुंबईची हवा लागली ना तिले, इथं कायची येते बापा ते? आपल्या खेडेगावातलं वातावरण सूट होते का तिले? अशा सुना पाहिजे हो काकू लोकाईले. हा, चांगल्या सुना कनी दसतेच जशा सासवाईले. हा, त्या भावत नाही द्यायले घरात चांगल्यान दिसत. अन ह्या अशा राहते कनी उठून पैते निऱ्या त्या साजऱ्या वाटते. आमच्या घरचं माहिती का तुम्हाला? आमच्या घरची परी, परी नाही काय लाईनी सून? हो, काय झालं मग परीले? समोर सांग ना काही. त्या दिवशी दिसली बाबा एका पोराच्या गाडीवर. नाही बा काकू, ते गोष्ट नाही, आम्ही म्हटलं परीसारखं राहतो आमच्या घरी, असं माय म्हणणं होय. नाही आता बाई, बरोबर आहे ना? हो, परीसारखे तर राहतोस तू. अन काहून इथं कोण येऊन बसली? घरात काही कामधंदे नव्हते काय? ते वैशालीनं ठेका घेतला का साऱ्या घराचे कामं करायचे आणि तू बसायचे नाही इथं तिथं चांगल्या पोकळ गोष्टी करायला जाऊन बसतं मोठ्या मोठ्या बायकाजवळ. लयच गोष्ट झाली काय तू आता? घरात कामं कर म्हटलं तर पोट दुखते म्हणतं, झोपून राहतं. अन बाहेर गोष्टी करायच्या वेळेस पोटगीट नाही दुखत का तू आता? अमाय सरलाबाई ये ना, बस ना. लय दिवसाच्या बाद दिसली होत तू आता. हो हो, निघणंच नाही होत घरातून, काही ना काही चालूच राहते माय उठा रेटा घरात. घर म्हटलं का काही ना काही काही ना काही आहेच माणसाच्या मागं. हो, आता ही आली होती मोहिनी, ये म्हटलं बापा बस जराशी, तर सांगून राहिली ती गोष्ट इकडच्या तिकडच्या तिच्या आईच्या घरच्या. म्हटलं काहून दिवाळीने गेली म्हटलं यावर्षी, तर म्हणे नाही म्हणे या जायची मग इच्छाच नाही झाली म्हणे यावर्षी. हो, आपलं कसं सांगन ते करी नाही, दुसऱ्याचे सांगते ते. दुसऱ्याच्या गोष्टी करायला तर भल्लीच मजा येते तिले. नाही हो मोहिनी, कायची करीने आता बाई, मी कायची करीने केले? निरा मलाच बोलत राहता तुम्ही. मी तर काही करीने नाही केले ना काहीच नाही केलं. मी तर काय म्हणते बाहेर आली होती थोडीशी, मला काकू दिसल्या तर मग बसली इथं. घरातून बाहेर बी नाही निघू शकत काय? पहा बा माझी बहीण भाऊ अशीच आहे माझी सासू. निरी की मलाच बोलत राहते. त्या दोन सुनायला तर बिलकुल बोलतच नाही. परीने एवढा मोठा कारनामा केला, तिला शब्दानं बोलल्या नाही म्हटलं, आणि मोहिनीच्या मागच लागल्या राहते. तुम्ही सांगा आता मोहिनी काय एवढी वाईट आहे? एवढी वाईट आहे का मी? काय हे लोक मला नुसतं बोलतच राहते. बरं जाऊ द्या, तुम्हीच सांगा कमेंटमध्ये मोहिनी वाईट आहे का चांगली आहे तर. आणि आता परिपा कशी कंप्लेंट करते पोलीसमध्ये, प्रिंचिन कशी टाकते त्याले पोलीस स्टेशनमध्ये, चक्की पिसाले. आता येईन त्याची मजा. आता तुम्ही पहा समोरचे व्हिडिओ आणि पहा कशी मजा येते मग. तर चला आपण की नाही आता भेटू उद्याच्या व्हिडिओ. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि उद्या घेऊ आपण व्हिडिओत नाव, कारण ना आता व्हिडिओ मोठे होऊन राहिले तर नाव घेणं झालं नाही, म्हणून आता आपण उद्याच्या व्हिडिओला नाव घेऊ. तोपर्यंत धन्यवाद. आणि हाईप पण द्या, हा हाईप द्यायला विसरू नका बा, कंजूस नका करत जाऊ. आणि सबस्क्राईब करा ना प्लीज. चला मग भेटू आपण उद्याच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.
अहो गोष्टम चाल आता, भूक नाही लागली काय? जेवायला आवाज द्यायला आली तुले मी. ते वैशाली साऱ्या घरभर पाहून राहिली. चल, तुझी सेवा करणंच आमच्या नशिबात आहे आता.